हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सोनाल दिदी आलेल्या होत्या, म्हणजे ननंदबाई आलेल्या होत्या. तर दिदी, परी सर्वजण आलेले होते. श्री पण होता त्यांच्यासोबत, सोनू होते. तर मग ते संध्याकाळीच आलेले होते, तर मुक्कामी थांबलेले होते. आता येथे ना शंभूला पण ओवाळायचं होतं, तर शंभूला ओवाळलेलं नव्हतं. मी बहादुरीला गेले ना, तर शंभूला काय ओवाळलेलं नव्हतं. तर मग आता ननंदबाई आल्या तर शंभूला पण ओवाळून घेत होते. शंभूची मग आंघोळ झाल्यानंतर मग ननंदबाईंनी ना त्याला ओवाळून पण घेतलं. तर आंघोळ झाल्या झाल्या मग स्वराचा पण ड्रेस होता ना तेथे, तर त्याला स्वराचा ड्रेस घालायचा होता, मला तोच घालायचा आहे. त्याच्यावरून तो खूप रडत होता ड्रेसवरतून. मग त्याला स्वराचा ड्रेस घालून दिला आणि त्याला खूप आनंद होतो तो ड्रेस घातल्यानंतर, म्हणजे खूपच असं वेगळं फील करतो तो. येथे मग अंजू दिदी, परी दिदी दोघी पण आता शंभूला ओवाळून घेत होत्या. शंभूला त्यांनी काही ओवाळलेलं नव्हतं, मग आता शंभूला पण ओवाळून घेत होत्या. तर येथे तिघी पण बसलेल्या होत्या, तर मी फोटो काढीत होते तिघींचा. त्यानंतर आहे ना मग शंभूला ओवाळल्यानंतर आमचा अचानकच प्लॅन लागला का आम्हाला आहे ना गडावरती जायचं. तर सप्तशृंगी गडावरती मग आम्हाला जायचं होतं, म्हणजे जवळच आहे. तर खाली आम्ही वणीमध्ये राहतो ना, तर मग त्यामुळे सप्तशृंगी गडावरती जायला काही उशीर लागत नाही. तर येथे आम्ही सर्वांनी आवरलं आणि दोन वाजता निघालेलो होतो आम्हाला, पण बसलाच आम्हाला खूप उशीर होऊन गेलेला होता. तर आम्ही आता आहे ना इथे पायी पायी चाललेलो होतो. तेथे पंतीजवळ आम्हाला जायचं होतं. येथे येथे आता आम्ही चौफुलीवरती येऊन उभं राहिलेलो होतं. तर येथे ना भरपूर अशी मोठी ना पंती पंतीजवळ येऊन उभं राहिलं का बस पण मिळते. तर येथे आम्ही ना बिरसा मुंडा पंतीजवळ थांबलेलो होतो आणि समोरच हॉटेलची लाईन सर्व काही लागलेली आहे. तर मग आम्ही स हॉटेलच्या समोरच उभं राहिलेलो होतो आणि बसची वाट बघत होतो. म्हणजे आम्ही घरून निघालो तर वातावरण पण काही एवढं चेंज नव्हतं. तर त्यानंतर खूपच ढगाळ वातावरण झालेलं होतं. येथे येथे बघू शकता तुम्ही, एकदम जवळ असा असा डोंगर दिसतो सप्तशृंगीचा. असं वाटतं पायी पायी जाऊ, पण मग भरपूर उशीर लागतो. त्यामुळे मग आम्ही बसनंच निघालेलो होतो. अर्ध्या तासानं आम्हाला बस भेटली. तर मग आता येथे ना रुपालीताई पण तिकडनं बस स्टँडवरूनच बसून आलेल्या होत्या, म्हणजे त्या चिंचखडीवरून आलेल्या आहे. आणि मग वणी बस स्टँडवर थांबल्या आणि तेथून आता सप्तशृंगी गडावरची बस पकडलेली होती. पण मग आता त्यांनी ना नांदुरी बसच येथे पकडलेली होती. आता येथे आम्ही नांदुरीमध्ये थांबलेलो आहे आणि गडावरची बस आम्हाला पकडून वरती गडावरती जायचं आहे. येथे समोर आहे ना ई बस पण लागलेली होती. ते ई बस आम्हाला आहे ना सर्वांना असं मळमळ होती, त्यामुळे मग कोणीच ई बसमध्ये बसलेलं नव्हतं. तर आम्हाला आहे ना लालपरीमध्येच जायचं होतं. तर सर्वजण आता लालपरी आल्यानंतरच आम्ही सर्वजण लालपरीमध्ये बसलो आणि निघालेलो होतो गडावरती.
गडावरती बस चालताना वातावरण बघू शकता, खूप छान असं खालचं वातावरण दिसत होतं. तर त्यानंतर आहे ना पावसाला पण सुरुवात झालेली होती. तर तुम्ही समोरचे ढग बघू शकता, तिकडनं आहे ना पाऊस, भरपूर पाऊस येत होता. म्हणजे इकडं अजूनपर्यंत काही नाही, पण तिकडनंच भरपूर असा पाऊस येत होता. आणि अशा वातावरणामध्ये ना बघायला खूप छान वाटत होतं. तर त्यानंतर आहे ना आम्ही वरती जसं जसं वरती जात होतो ना तसं तसं आहे ना वरती ढग खाली उतरत होते. तर खूप छान वाटत होतं. तुम्ही पुढे बघू शकता, खूप छान असं मन प्रसन्न झाल्यासारखं असं झालं होतं. खूप असं मन भरून आल्यासारखं झालेलं होतं. या वातावरणामध्ये ना ऊन जर असतं तर खूपच अजून खूप छान वाटलं असतं. तर येथे बघू शकता गडावरचा रस्ता आहे ना, वरती चढण्याचा रस्ता कसा दिसतो. तर गडावरती ना भरपूर असे घाट लागतात, त्यामुळे ना मग वरतून बघायला पण असं थोडं भीती वाटत असते. तर येथे बघू शकता ढग पूर्ण आता खाली टेकलेले आहे डोंगरावरती. आणि वरतून बघताना नांदुरी गाव पण दिसतंय. बघा आता तुम्हाला दिसत असेल नांदुरी गाव पण दिसतंय. आता आम्ही ना जस जसं वरती जात होतो तस तसं आहे ना ढग पण खाली दिसत होते. तर हे हे बघू शकता तुम्ही, खालचं काहीच दिसत नव्हतं, इतकं ढग खाली पण आलेले होते. पूर्ण धुकं धुकंच दिसत होतं, म्हणजे पूर्ण धुकं असं आलेलं होतं. तर वरती जाताना ना लाईटच लावून आणि वरती जायला लागत होतं. तर येथे बघू शकता पूर्ण धुकं तयार झालेलं आहे. तर आम्ही जसं जसं आता वरती चाललेलो होतो, पाऊस पण उघडलेला होता ना, मग आता धुकं पण कमी होत चाललेलं होतं. येथे बघू शकता धुकं कमी झालेलं आहे. हा व्हिडिओ आहे ना भाऊबीजेच्या नंतरचा व्हिडिओ आहे, त्यामुळे ना हा व्हिडिओ टाकायला थोडा उशीरच झालेला आहे. आता येथे बघू शकता वरती गडावरती आलो आणि पाऊस पण चालू झालेला होता, पण धुकं कमी झालेलं होतं. येथे बघू शकता येथे पावसाचं वातावरण आहे, पण म मंदिर असं खूप छान असं दिसत आहे. तर येथे तुम्ही बघू शकता वरती त्याच्यावरती धुकं जातंय, क कमी होतंय आणि ट्रेन पण येथून जात आहे. तर येथे बघू शकता तेथे ना आता भरपूर असं धुकं पण आलेलं आहे आणि धुकं पण कमी होतं, असं जास्त होतं कमी होतं. आता आम्ही येथे ना सर्वजण बसमधून खाली उतरलेलो होतो. तर येथे ना ट्रेन चाललेली होती, ती पण बघत होतो आम्ही. तर थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता ट्रेनचा. तर मग त्यानंतर आहे ना आम्हाला ग वरती पायऱ्याने वरती चढून जायचं होतं. आम्हाला काही ट्रेननं जायचं नव्हतं, आम्हाला पायऱ्याने वरती चढून जायचं होतं. गडावरती ना नेहमीच यात्रा भरलेली असते, म्हणजे ते नेहमीचेच दुकानं त्यांनी लावलेले असतात, ते तेथे कायमचेच तेथे दुकानं राहतात. तर येथे बघू शकता खूप छान असं दुकानामध्ये राहतं, पण किमती पण तितक्याच असत्या त्यांच्या. त्याच्यामुळे ना येथे गडावरती ना जास्त काही घेण्यासारखंच वाटत नाही, असं होऊन जातं. जी वस्तू आपण खाली घेतो ना ती किम जेवढ्या किमतीत भेटते ना त्या तेवढ्या किमतीची इथे दुप्पट किंमत लावलेली राहते वस्तूंची. तर येथे ना आम्हाला ओटी भरणाचं सामान घ्यायचं होतं. तर मग आता येथे ना या दादांकडं आम्ही मग ओटी भरणाचं सामान घेतलेलं होतं.
मग त्यांनी ओटी भरण्याचं सामान पण दिलेलं होतं आणि तेथेच आम्ही चप्पल वगैरे काढून ठेवलेली होती खाली. आता आम्ही येथे तिघींनी पण ओटी भरण्याचं सामान घेतलेलं होतं. मग त्यानंतर आहे ना पुढं पण निघालेलं होतं. तर येथे ना पहिल्याच पायरीला पण दर्शन घेतलं आम्ही आणि सर्वजण आता निघालेलो होतो वरती. आमच्यासोबत मुलं पण होते. आम्हाला असं वाटलं आता मुलं पायरीनं चालता का नाही, पण मग पायऱ्यानं त्यांना खूप आनंद वाटत होतं चालण्यासाठी. सोनूच्या पायाला लागलेलं होतं, पण तरी सोनूने ना पायामध्ये कॅरी बॅग घातली आणि आता पायऱ्याने वरती चाललेले होते. पाऊस झालेला होता ना, त्यामुळे पायऱ्या पण ओल्या झालेल्या होत्या. येथे आता तुम्ही बघू शकता वरतून धुकं पण दिसत होतं. लिफ्टपेक्षा आहे ना पायऱ्यांनी चालण्याचा आनंद खूपच वेगळा असतो. म्हणजे खूप आनंद वाटतो पायऱ्यांनी चालण्याचा. दम लागतो पण मग पायऱ्यांनी चढताना खूप आनंद वाटतो. तर मला पायऱ्यांनी चढण्या चढायलाच आनंद वाटतो. मी पायऱ्यांनीच जात असते. लिफ्ट नाही ना इतक्यात पाच मिनटात वरती जातं आणि पर पाच दहा मिनटात खाली येतं. पण मग पायऱ्यांनी चढण्याचा आनंदच वेगळा असतो. आम्ही सर्वजण आता पायऱ्यांनीच वरती चाललेलो होतो. मुलांना पण आनंद वाटतो पायऱ्यांनी चढताना. आपण जितकं लिफ्टनं फास्ट जातो ना तितकं तिथे ना दर्शनाला लाईन भरपूर लागलेली असते, त्यामुळे ना दर्शन पण उशिरा होत असतं. तर पायऱ्याने वरती चढता चढताच आपलं निम्मे रांगा लागलेल्या असताना तर मग तेथे आपलं जे लिफ्टनं गेलेले असतात त्यांच्या सोबतीनंच आपलंवालं दर्शन पण होत असतं असं आहे. त्यामुळे ना पायऱ्याने चढता चढताच आपलंवालं निम्मं दर्शन पण होत असतं असं. खाली ना गर्दी काही नव्हती. आता येथून आहे ना बारी लागलेली आहे. तर मग आता आता येथे थोडी गर्दी झालेली आहे. तर आता आम्ही ना देवीच्या मंदिरासमोरच आलेलो आहोत. तर येथे बघू शकता तुम्ही एकदम समोरच आलेलो आणि येथेच आल्यानंतर थोडी गर्दी लागलेली आहे आम्हाला. येथे मंदिरामध्ये पण आहे ना ज्यांनी पास काढलेला असतो ना त्यांची वेगळी लाईन लागलेली असते आणि ज्यांनी नाही पास काढलेला त्यांना भरपूर अशी लाईनीनेच जायला लागतं. येथे बघू शकता आता लिफ्टचे पण इतकी गर्दी होती, तर खूपच गर्दी होती तेथे. आणि येथे ह्या पायऱ्यांनी चालणाऱ्यांची गर्दी होती येथे, तर भरपूर अशी गर्दी होती. तर मग आम्ही ना म पायऱ्यांनी चाललेलो होतो, तर मग पुढं पुढं असं सरकत चाललेलो होतं. येथे बघू शकता लिफ्टची गर्दी किती आहे तुम्ही. येथे ना आम्ही देवीच्या मुखदर्शनाच्या समोरच आलेलो आहोत. तर देवीच्या आहे ना समोर मार्कंड ऋषीचं म मंदिर आहे. तर एकदम देवीच्या एकदम समोरासमोरच देवीच्या मार्कंड ऋषीचं मंदिर आहे. तर मार्कंड ऋषी हे देवीचे भाऊ आहे. तर दोघांचं पण तोंड आहे ना समोरासमोर असे आहेत. आता येथे ना आम्ही लाईनीमध्ये आलेलो होतो, तर एकदम देवीच्या समोरच आलेलो होतो. चला तुम्ही पण देवीचं आता दर्शन घ्या. मंदिरामध्ये ना गर्दी भरपूर होती, पण आमचं दर्शन खूप छान दर्शन झालेलं होतं. येथे गर्दीच खूप, आतमध्ये ना गर्दी खूप होती. ज्यांच्याकडं लहान बाळं होते ते पण तेथे ना खूप रडायचे असे. पण मग मी शंभूला काही नेलेलं नव्हतं, शंभू घरीच होता मिस्टरांजवळ, तर तो घरीच झोपलेला होता. तर येथे तुम्ही बघू शकता तळ्यावरचा पण किती छान व्ह्यू दिसतोय.
येथे आमचं सर्वांचं आता छान असं दर्शन झालेलं होतं आणि येथे आम्ही सर्वांनी देवीच्या समोर पण फोटो काढलेले होते. तर त्यानंतर मग दुसऱ्या मार्गाने आम्ही खाली उतरत होतो. आता दर्शन झाल्यानंतर आता खाली उतरत होतो पायऱ्यांनी. पण मग पायऱ्यांनी खाली उतरता उतरताना पायाच्या असं थोडंसं कापरं पण व व्हायला लागलेलं होतं. तेथे गडावरती ना भरपूर असे माकडं पण होते. तर तेथे जाळी लावलेली होती ना, त्या जाळीला धरून पकडून पकडून असे वरती पूर्ण वरती चढत होते. तर आम्ही तेच बघत होतो तेथे. तर येथे बाहेर आल्यानंतर भरपूर असे दुकानं पण लावलेले आहे खेळण्यांचे भरपूर असे. पण जेवढी खेळण्या विचारावं तेवढ्या महागड्याच किमतीच्या होत्या. त्यामुळे आम्ही काही तिथे एवढी काही खरेदी केलेली नव्हती. आणि मग त्यानंतर यांना सर्वांना भूक लागलेली होती, तर घरूनच आम्ही चपात्या वगैरे घेऊन गेलेलो होतो, भाजी चपात्या. आणि मग त्यानंतर आहे ना तेथे एक छोटंसं हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो होतो. आम्हाला वाटलं आम्ही घरून डबा घेऊन गेलेलो आहोत, येथे काही ऑर्डर करायची गरज नाही. पण मग तेथे गेले नाही तर लगेच आम्हाला त्या वेटरने विचारलं का तुम्हाला काय ऑर्डर करायची आहे, नाही तर तसं काही बसून देणार नाही आम्ही. तर मग आता येथे ना सोनाली दिदीने मुलांसाठीच चार सँडविच मागवलेले होते. मग त्यानंतर आहे ना येथे आम्ही सर्वजण बसलेलो होतो. तर मग येथे मग त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर मग आम्हाला आहे ना बसला पण जायचं होतं. बसनं मग बस पकडायची होती. मग त्यानंतर आम्हाला निघायचं होतं. पण मग आता येथे ना आम्हाला भरपूर उशीर होऊन गेलेला होता. म्हणजे आम्ही अर्धा एक तास आम्ही तेथे वाट बघितली, पण काही बसच आलेली नव्हती. आम्ही सहा वाजता स्टॉपवरती आलेलो होतो, पण मग बस काही लागलेलीच नव्हती आम्हाला. येथे आम्हाला आहे ना बसचा खूपच अनुभव आलेला आहे. तर म्हणजे आपण टायमावरती तेथे त्या ठिकाणी येऊन थांबलेलं असलो तर बरं आहे, नाही तर बसची वाट बघायला आम्हाला खूपच वेळ म्हणजे खूप वेळ वा वाट बघायला लागली. तर आम्ही सहा वाजेचं बसची वाट बघत होतो, तर आम्हाला पावणे नऊला बस लागलेली होती. म्हणजे बस पण नाही लागली, ही बस आलेली होती. ती बस मुक्कामी बस होती, तर गडावरती मुक्कामी थांबत असते. आणि मग त्यानंतर आहे ना आम्ही प्रायव्हेट गाडी केली आणि नांदोरीमध्ये आलेलो होतो. तर मग नांदोरीमध्ये पण येऊन आम्हाला परत प्रायव्हेट गाडी करायला लागली. आता प्रायव्हेट गाडीनं आम्ही आता खालच्या वणीमध्ये आलेलो होतो. म्हणजे आम्हाला म्हणजे आम्हाला खूपच अनुभव आला का बसनं प्रवास करायचा म्हटलं तर खूपच. त्या दिवशी ना शनिवार असल्यामुळे ना बसचा खूप प्रॉब्लेम होता.
येथे आता मुलं पण कंटाळून गेलेले होते. तर मग त्यानंतर प्रायव्हेट गाडीनंच आम्ही खाली आलेलो होतो. आणि मग घरी आल्यानंतर सर्वजण फ्रेश झाले प्रथम आणि मग त्यानंतर स्वयंपाक केला. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वांनी जेवणं केले आणि जे ते पटकन झोपी गेलेले होते. येथे बघू शकता पटापट असं झोपायला गेलेले होते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.